कुर्ल्यात झालेल्या बस अपघातात एका महिलेचा मृत्यू झाला असताना माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. जखमींना रुग्णालयात पोहोचवण्याची धावपळ सुरू असतानाच एक व्यक्ती येतो आणि मृत महिलेपाशी असं काहीतरी करतो जे पाहून तुम्हीही थक्क व्हाल. बातमी सविस्तर पाहूयात. त्या अगोदर V news Marathi channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अपघातस्थळी गर्दी जमली असताना हेल्मेट घातलेला एक तरुण महिलेच्या हातातील दागिने उतरवत असल्याचं व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत आहे. गर्दीतून काहींनी त्याला विरोध केला, पण तो तरुण म्हणाला, मी तिच्या कुटुंबियांना मोबाईल आणि दागिने परत देईन. मात्र बांगड्या कुटुंबियांना दिल्या गेल्याचं त्याने केलेलं आश्वासन अद्याप पूर्ण झालेलं नाही. फातिमा अन्सारी या डॉक्टर आंबेडकर नगर येथील देसाई क्लिनिकमध्ये आया म्हणून काम करत होत्या. त्या अपघातात बसखाली सापडून ठार झाल्या. या दुर्दैवी घटनेनंतर व्हायरल झालेल्या व्हिडिओच्या आधारे पोलिसांनी पुढील तपास सुरू केला आहे. मेहरुनिसा यांनी अपघातानंतर त्यांच्या आईची अशी अवस्था कोणीही पाहू नये असे सांगत आरोपीवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. आज आमच्यावर दुःख आलं आहे, उद्या दुसऱ्यावर येऊ नये, असेही त्या म्हणाल्या. ही घटना समाजाला माणुसकी आणि जबाबदारीचे भान ठेवण्याचा संदेश देते. अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी धाव घेण्याऐवजी त्यांचा लाभ घेण्याच्या वृत्तीवर कठोर कारवाईची गरज आहे.